दीडशे रुपयांच्या नादात झाली एका मराठी अभिनेत्याची एकसष्ट लाखाला फसवणूक. आता हा अभिनेता कोणता, नक्की काय फसवणूक झाली याची माहिती हवी असल्यास हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, नुकताच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेते सागर कारंडे यांनी तब्बल एकसष्ट लाख रुपयांची फसवणूक अनुभवली आहे. नेमकं काय घडलंय, चला जाणून घेऊ. सागर कारंडे यांना ऑनलाईन कामाचे आमिष दाखवण्यात आले. त्यांना एक लिंक पाठवली गेली, जिथे त्यांनी अभिनेत्याला एक अकाउंट ओपन करायला सांगितले आणि तिथे स्कॅमर्सने दिलेले टास्क कंप्लीट करायचे आहेत असं त्यांना सांगितलं. सुरुवातीला त्यांनी छोटे छोटे टास्क पूर्ण केले, जसे की वेबसाईटला व्हिजिट करणे, एखाद्या गोष्टीवर क्लिक करणे. प्रत्येक टास्क नंतर काही रक्कम त्यांच्या अकाउंटमध्ये जमा केली गेली, त्यामुळे त्यांचा विश्वास बसला. मग हळूहळू मोठे टास्क देऊ लागले आणि सांगितलं गेलं की मोठं कमिशन मिळवायचं असेल तर काही रक्कम भरावी लागेल. मग त्यांनी एक लिंक दिली, त्यावरून त्यांनी पेमेंट केले. पण हे पैसे भरत जाताना ते एका फेक प्लॅटफॉर्मवर अडकले गेले. शेवटी एक दिवस ते अकाउंट गायबच झालं आणि सागर कारंडेंनी एकसष्ट लाख रुपये गमावले. आजकाल स्कॅमर सोशल मीडियावरून, खास करून Instagram post, WhatsApp messages, Telegram channels किंवा फेक वेबसाईट वापरून लोकांशी संपर्क करतात. ते खूप आकर्षक जॉबची जाहिरात करतात. घर बसल्या पाच हजार रुपये रोज कमवा, फक्त टास्क करा आणि बोनस मिळवा अशा ऑफर्स दाखवतात. सुरुवातीला थोडी रक्कम देऊन लोकांचा विश्वास संपादन करतात आणि मग मोठ्या कमाईचे आमिष दाखवून डिपॉझिट, सेक्युरिटी फी अशा नावाखाली पैसे गोळा करतात. एकदा पैसे भरले की ना टास्क मिळतो ना पैसे परत येतात. म्हणून लक्षात ठेवा, कुणीही ओळखीशिवाय लिंक पाठवली तर ती उघडू नका. इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरून मिळालेल्या नोकरीच्या ऑफर्सवर विश्वास ठेवू नका. आधी पैसे मग नोकरी असे वाक्य ऐकताच सावध राहा. फक्त अधिकृत आणि खात्रीशीर प्लॅटफॉर्मवरूनच काम शोधा. थोडीशी काळजी मोठ्या नुकसानापासून वाचवू शकते. त्यामुळे सतर्क राहा, सुरक्षित राहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.